येवल्यातील विंचूर चौफुली एक प्रकारे अपघाताचा हॉटस्पॉट बनलाय. काल अडवली रहदारीमुळे एका 15 वर्षीय मुलीला आपला जीव गमवावा लागला असल्याचं ताजं उदाहरण असतानाच आज सकाळी पुन्हा ट्रक आणि कार यांच्यामध्ये अपघात झालाय. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे कार चालक आणि प्रवासी थोडक्यात बचावलेत. कारमधील प्रवाशांना कोणतीही हानी झाली नाही. दोन्ही गाड्या मनमाडच्या दिशेने जात असताना विंचूर चौफुलीवर ट्रक आणि इर्टिका कार या दोन्ही गाड्या आपसात भिडल्यामुळे इर्टिका कारचं काही प्रमाणात नुकसान झालंय. कालच्या दुर्दैवी घटनानंतर टेक कालच्या दुर्दैवी प्रकरणानंतर पोलीस प्रशासन देखील ॲक्शन मोडवर आलंय. आज सकाळपासूनच ट्रॅफिक पोलीस कर्मचाऱ्यांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलाय. वेळ ही महत्वाची आहे म्हणून प्रत्येक वाहन चालक घाई करून गाडी ओलांडण्याचा प्रयत्न करतो, मात्र जीव देखील महत्वाचा आहे म्हणून प्रत्येक वाहन चालकाने वाहतुकीचे नियम पाळून मार्गक्रमण करणं देखील महत्वाचं आहे. ही जागा अतिशय खडतर बनल्यामुळे महिला, शालेय विद्यार्थी, सायकलस्वार आणि बाईकस्वार यांनी काळजी घेऊन रस्ता क्रॉस करावा असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. तर विंचूर चौफुली, गंगा दरवाजा, फत्ते बुरुज नाका या ठिकाणी वाहतूक नियंत्रक सिग्नल बसवण्याची मागणी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी मुख्याधिकारी किरण देशमुख, प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे यांच्याकडे केली आहे. अशा आशयाचं निवेदन सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
येवला विंचूर चौफुलीवर अत्यंत घातक परिस्थिती निर्माण होते, कारण त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे सिग्नल नाही आणि हा जो सेंटर आहे येवला विंचूर चौफुलीचा, हा चार जिल्ह्याला जोडणारा तो सेंटर आहे. अनेक कॉलनीवासीय या चौफुलीवरून ये जा करत असतात आणि अनेक वेळेला अपघात घडतात. गेल्या 2 दिवसापूर्वी एक निष्पाप अशा युवतीचा अंत झाला. सगळ्या येवले शहरांचं हृदय पिळवटून जाणारी ही घटना होती. आम्ही इथे प्रशासनाला विनंती करायला आलेलो आहे की या संदर्भामध्ये येवले शहरामध्ये असणाऱ्या ज्या तीन चौफुल्या आहेत, येवला विंचूर चौफुली असेल, फत्तेबुरुज नाका चौफुली असेल, गंगा दरवाजा चौफुली असेल, या तिन्ही चौफुलीवरती एक चांगल्या प्रकारचे सिग्नल बसावे, जेणेकरून वाहतूक ही सुरळीत होईल आणि लोकांचे प्राण वाचतील. एवढी विनंती करायला प्रांताधिकारी असतील, मुख्याधिकारी साहेब असतील, यांना आम्ही विनंती केलेली आहे. आता ही विनंतीची वाट आम्ही एक महिनाभर बघणार आहोत. महिनाभरानंतर जर यावरती कुठल्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही तर मात्र येवले शहरातील सगळे व्यापारी, शहरवासीय हे चक्काजाम करून वेगळ्या प्रकारचं आंदोलन करतील आणि याला नेमकं सगळं प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा मी येवला शहरवासियांच्या वतीने या प्रशासनाला देतोय. धन्यवाद.
काल जी दुर्दैवी घटना घडली ज्या विंचूर चौफुलीवर, तर त्या निमित्ताने आज सर्व येवलेकर जनता, सर्वपक्षीय निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आले होते आणि आम्ही या ठिकाणी मुख्य अधिकारी साहेब आणि त्याचप्रमाणे प्रांत साहेबांची भेट घेऊन निवेदन सर्वांच्या वतीने, सर्व येवलेकरांच्या वतीने, विविध संघटनांच्या वतीने, पक्षाच्या वतीने, पत्रकार संघाच्या वतीने, इलेक्ट्रिक मीडिया असेल किंवा इतर सर्वांच्या वतीने साधारणपणे 2000 लोकांचं या ठिकाणी सर्व लोक या नगरपालिकेवर आज या ठिकाणी जमले होते आणि सर्वांनी निवेदन दिलेले आहे आणि मुख्याधिकारी साहेबांनी सांगितले की हा प्रश्न जो सिग्नलचा आहे ते तत्काळ मार्गी लावण्यास ते तयार आहे. त्यांनी ज्या गोष्टीची प्रशासकीय मान्यतेसाठी लवकरच कलेक्टर साहेबांकडे पाठवणार आहे आणि ज्यावेळेस कलेक्टर साहेबांकडे प्रातिनिधिक स्वरूपात सर्वपक्षीय अध्यक्ष या ठिकाणी जाणार आहेत आणि त्यांना विनंती करून लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागावा यासाठी त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे. त्याचप्रमाणे अतिक्रमणाच्या बाबतीत प्रांत साहेबांनी सर्व ज्या विविध प्रशासकीय त्यांच्या जे विभाग आहेत, म्हणजे ज्यामध्ये PWD असेल, त्यानंतर पोलीस स्टेशन असेल, नगरपालिका असेल, इतर सर्वांच्या मदतीने बस स्टँडचे जे मुद्दा आहे त्याच्यासाठी इलेक्ट्रिकसाठी जो विद्युत विभाग आहे त्यांची मीटिंग लवकरच लावून विंचूर चौफुलीशी संबंधित ज्या काही गोष्टी आहेत त्या तत्काळ मार्गी लावण्याचं त्यांनी येवलेकर जनतेला सांगितलं आहे. आम्ही सर्वांनी विनंती केली. तत्पूर्वी मी एक तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की जर हे लवकरात लवकर तडीस लागले नाही प्रश्न तर नक्कीच पुढील काळामध्ये सर्वपक्षीय आंदोलनाला सुद्धा येवलेकर जनता
पक्षीय असं आंदोलन करून निवेदन देण्यात आलं. परवाच्या दिवशी एक चिमुरडी अभ्यासासाठी जात असताना तिचा विंचूर चौफुली अटलजी चौक येथे ॲक्सिडेंट झाला. त्याकरता आम्ही चीफ ऑफिसर येवला, नगरपालिका, प्रांत अधिकारी साहेब यांच्याबरोबर मीटिंग केली. त्या मीटिंगनी त्यांनी असं सांगितलं मीटिंगनंतर की आम्ही हा जो विषय आहे 15 दिवसात अगदी तात्काळ मार्गी लावतो आणि वेळ पडल्यास तुम्हाला देखील आम्ही कलेक्टर साहेबांकडे घेऊन जाऊ. आम्ही त्यांना असं सांगितलं की जर नपामध्ये फंड कमी असेल तर आम्ही गावातून लोकवर्गणी करून जमा करून तुम्हाला देतो, परंतु त्यांनी सांगितलं आम्हाला निधीचा काही इथं गरज नाही आहे आपल्या लोकवर्गणीची, आम्ही नफा फंडातूनच हा विषय करू. तर त्यांनी आम्हाला 15 दिवसात करण्याचं आश्वासन दिलं, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. आणि पत्रकार जे आमच्याबरोबर आले आम्हाला सहकार्य करायला गावातल्या लोकांना त्यांच्याही
विंचूर चौफुली व फतेबुरुज नाका या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ असते. आणि या रस्त्याच्या दोन्ही साईडला मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण असल्यामुळे येथून वाहनांची वर्दळ जी आहे याच्यामुळे एक शनिवारी दुपारी 2-2:30च्या सुमारास एक तरुणीचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. आणि ही अशा घटना या वारंवार या येवला शहरामध्ये या विंचूर चौफुली व फतेबुरुज नाका या परिसरामध्ये होत आहे. तरी आम्ही सर्व पक्षाच्या वतीने प्रशासनाला निवेदन देत आहोत की सर्व अतिक्रमण त्वरित काढण्यात यावे, त्याचबरोबर सिग्नल देखील बसवण्यात यावे अशी आम्ही या ठिकाणी विनंती करतो.
सरांनी सगळं एक्सप्लेन केलेलं आहे. एक्सप्लेन म्हणजे समजून सांगितलेलं आहे. आता समजून सांगण्याची वेळ संपत आलेली आहे. आता सर्वांच्या ज्या भावना आहेत त्या आता कोणी दुखू नये आणि स्वतःवर रोष ओढून घेऊ नये एवढी मी त्यांना विनंती करतो. आता थांबण्याची वेळ गेलेली आहे, आता टाईम लिमिट संपलेलं आहे सगळ्यांचं, तर कोणाचाच अंत न पाहता हे त्वरित करण्यात यावं एवढी मी हात जोडून विनंती करतो.
येवला व्यापारी महासंघ व सर्व पत्रकार तसेच सर्वपक्षीय येवले शहरवासीय यांनी साहेबांना निवेदन दिले. सविस्तर वृत्तांत सर्वांनी सांगितलेला आहे. येत्या 15 दिवसामध्ये आम्ही हे सर्व काम मार्गी लावू असं साहेबांनी, प्रांत साहेबांनी, शिवसाहेबांनी सर्वांना आश्वासन दिलं आहे. 15 दिवसामध्ये जरी हे काम नाही झालं तर सर्व व्यापारी संघटना, सर्व पक्षीय संघटना, निवडणूक असो नसो, आचारसंहिता असो, यापुढचं आंदोलन मात्र तीव्र होईल असं आम्ही या.